Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण दत्तगुरूंच्या आवडीचा केशरी भात बनवणार आहोत, दत्त जयंती विशेष. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणताही सुगंधी तांदूळ वापरू शकता, फक्त चिकट इंद्रायणी, आंबेमोहर वगैरे वापरू नका, कारण त्याचा भात चिकट होतो. आता यामध्ये पाणी घालून तीन ते चार वेळा मी हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. आपल्याला हा अर्धा तास असा भिजत ठेवायचा आहे. एक अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता हा तांदूळ छान भिजला गेला आहे. नखाने तोडून बघितलं तर त्याचा सहज असा तुकडा पडतोय. एका कढईमध्ये आता मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये लवंग घेतले आहेत. चार ते पाच लवंग आपल्याला तुपात घालून परतून घ्यायचा आहे. याचा फ्लेवर खूप छान येतो. एक मिनिटभर लवंग परतून झाली की यामध्ये मी काही काजू घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. काजूसुद्धा आपल्याला छान सोनेरी रंगावरती हलक्याशा तळून घ्यायचे आहे. एक दोन मिनिटानंतर काजूसुद्धा छान रंगांवरती परतले गेलेले आहेत. तुम्ही मनुके जरी घातलात तरी ते शेवटच्या वेळेला घाला, कारण मनुके पटकन फुलतात आणि ते करपतात, त्यामुळे सगळ्यात शेवटी मनुके घालायचे. काही चारोळ्यासुद्धा मी इथे घालत आहे, त्यासुद्धा एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता ड्रायफ्रूट्स परतून झाल्यावरती यामध्ये भिजलेला तांदूळ पाणी निथळून घेतलं आहे मी त्यातलं, आणि फक्त तांदूळ आधी तुपावरती एक दोन ते तीन मिनिटं छान परतून घेणार आहोत. गॅसची आच ही आपल्याला एकदम मंद ठेवायची आहे. आता यामध्ये मी गरम पाणी वापरत आहे. एक वाटी तांदळासाठी मी सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त लागू शकते. केशर घातलेलं आहे. आपण केशरी भात बनवतोय त्यामुळे केशरचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. वेलची पावडर घातली आहे आणि माझ्याकडे इथे वेलची आणि केशरचं सिरप होतं, ते थोडं मी कलर येण्यासाठी पाव चमचा घातलेला आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालून हे सगळं मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती सात ते आठ मिनिटे शिजून द्यायचं आहे. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हा भात नव्वद टक्के आपला शिजलेला आहे. खाली थोडंसं पाणी राहिलेलं आहे, काही हरकत नाही. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर जाडी साखर वापरण्याच्या ऐवजी मी इथे पिठी साखर वापरत आहे.
अर्ध्या वाटीपेक्षा थोडी जास्त पिठी साखर मी घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. ही सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. जाडी साखर थोडी विरघळायला जास्त वेळ घेते आणि मग भात त्याचा पाक बनायला सुरुवात होऊन भात थोडासा कडकडीत होतो, म्हणून मी शक्यतो पिठी साखर वापरते. आता झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटे आणखीन आपल्याला वाफ घ्यायची आहे, म्हणजे आपला भात पूर्णपणे शिजेल. तुम्ही बघू शकता एक दोन ते तीन मिनिटात हा भात आपला आता छान सुट्टा मोकळा असा शिजून झालेला आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा हा भात बनवू शकता. दोन शिट्ट्यांमध्ये अगदी छान मोकळा सुळसुळीत असा हा भात तयार होतो. तर हा भातसुद्धा आपला आधी तयार झालेला आहे. या दत्त जयंतीला दत्त दत्तगुरूंच्या आवडीचा हा केशरी भात नक्की ट्राय करून बघा. एका मोठ्या वाटीमध्ये किंवा जर भाताचे मूद पाडायचं पात्र असेल तर त्या मूद पात्रामध्ये सुद्धा तुम्ही ह्याची मूद पाडून घेऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.